हस्त नक्षत्र सुरू झाले की भोंडला हा खेळ खेळला जातो. हस्ताचा पाऊस मानवी जीवनामध्ये नवचैतन्य निर्माण करत असल्याने हा उत्सव फार मोठा मानला जातो. अश्विन मासाच्या वैभवाचा समज देतो आणि हस्त नक्षत्र संपल्यानंतर याची सांगता होते. तेव्हा तर चला ऐकूया भोंडल्याचे गाणे. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेडियाच्या बायकोने केल्या होत्या शेवया, आळ्या आळ्या म्हणून त्याने टाकून दिल्या. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळाया घेतले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या, नाव नाव म्हणून त्याने पाण्यात सोडल्या. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, बांगड्या बांगड्या म्हणून त्याने हातात घातल्या. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याची बायको झोपली होती पलंगावर, मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकली सरणावर. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं.